नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काळेंना फायदा झालाय, दानवेंना मोठा झटका बसलाय. विधानसभा निहाय आकडेवारी समोर आलेली आहे जालना लोकसभा मतदारसंघाची. आज आपण बघणार आहोत की जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जे विभाग आहेत विधानसभेचे, जालना विधानसभा, बदनापूर विधानसभा, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, पैठण अशा विधानसभा निहाय कल्याण काळेंना किती मतदान झालं आहे आणि मंगेश साबळेंना किती झालं आहे आणि कुठे फटका हा रावसाहेब दानवेंना बसला आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी सुरुवात करूयात. एकूण मतदान कुणाला किती झालेलं आहे आणि त्यानंतर विभागनिहाय, विधानसभेचे विभागनिहाय मतदान कुणाला किती मिळालं आहे त्याची आकडेवारी जाणून घेऊ. तर कल्याण काळे यांना एकूण मतदान मिळालेलं आहे सहा लाख सात हजार आठशे सत्त्याण्णव. रावसाहेब दानवे यांना मतदान मिळालेलं आहे एकूण चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस. तर मंगेश साबळे यांना एकूण मतदान मिळालेलं आहे एक लाख पंचावन्न हजार नऊशे तीस. हे संपूर्ण जालना लोकसभा मतदारसंघाचं एकत्रित मतदान आहे. आता यानंतर आपण बघणार आहोत की कोणत्या विभागातून कुणाला किती मतदान मिळालेलं आहे. तर सुरुवात करूयात. जालना लोकसभा मतदारसंघामधनं कल्याण काळेंना किती मतदान मिळालं आहे आणि रावसाहेब दानवेंना किती मतदान मिळालं आहे. मंडळी, ही एक चार्ट आहे, या चार्टच्या मध्ये आपल्याला ही सगळी आकडेवारी बघायला मिळते आहे. तर कल्याण काळेंना जालना विधानसभा मतदारसंघामध्ये त्र्याण्णव हजार सातशे छप्पन्न मतदान मिळालेलं आहे. तर रावसाहेब दानवे यांना त्र्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट इतकं मतदान मिळालेलं आहे आणि मंगेश साबळे यांनी सहा हजार शहाऐंशी इतकं मतदान घेतलेलं आहे. त्याचबरोबर प्रभाकर बकले, बाबासाहेब शेळके आणि नोटा अशी पण मतदान आहे. पण या ठिकाणी आपण त्या तिरंगी जो लढत झालेली आहे या तिरंगी लढतीमध्ये या तिघांना किती मतदान मिळालं आहे याचा विचार आज करणार आहोत. तर या ठिकाणी जालना शहर आणि जालना विधानसभेचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी सेटबॅक मागे हे पडलेले आहेत रावसाहेब दानवे आणि या ठिकाणाहून आघाडी कल्याण काळेंनी घेतली आहे, लीड घेतली आहे. जवळपास दहा हजारांची लीड या ठिकाणाहून कल्याण काळेंनी घेतलेली आहे. तर पुढील मतदारसंघ आहे बदनापूर. जालन्यालाच लागून असलेला बदनापूर हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामधनं कल्याण काळे यांना एक लाख दोन हजार नऊशे एकोणसत्तर इतकं मतदान झालेलं आहे. तर रावसाहेब दानवे यांना बदनापूर विधानसभा मतदारसंघातून एकोणनव्वद हजार चारशे अठ्ठ्याहत्तर इतकं मतदान झालेलं आहे. तर बदनापूर जो भाग अंतरवाली सराटीशी लागून आहे, अंबड तालुका त्यामध्ये आहे आणि या संपूर्ण भागामध्ये मराठा आंदोलनाचा प्रचंड मोठा प्रभाव बघायला मिळालेला आहे आणि या आंदोलनात सहभागी असलेले मंगेश साबळे यांनी एकोणावीस हजार नऊशे चोपन्न मतं ही बदनापूर विधानसभा मतदार क्षेत्रातून घेतलेली आहे. एक चांगली निर्णायक मतं यांनी मंगेश साबळे यांनी या मतदारसंघातून घेतलेली आहे. तर मंडळी, या ठिकाणी देखील कल्याण काळे यांना लीड मिळालेला आहे. साधारणतः दहा ते अकरा हजारापर्यंतचं लीड या ठिकाणी कल्याण काळे यांना बघायला मिळतं आहे. तर पुढील मतदारसंघ आहे सिल्लोड विधानसभा मतदारसंघ. तर या सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठा गेम झालेला आहे असं आपण म्हणू शकतो, कारण आतापर्यंत सिल्लोड मतदान मतदारसंघामधनं रावसाहेब दानवे यांना प्रचंड चांगली लीड मिळत आलेली होती आणि यावेळेस मात्र ही लीड खूप मोठ्या प्रमाणावर घटलेली आहे. साधारणतः तेवीस हजाराच्या दरम्यान ही लीड घटलेली आहे. तेवीस हजारांनी सिल्लोडमधनं कल्याण काळे प्लसमध्ये राहिलेले आहेत. तर एक लाख एक हजार सदतीस इतकी मतं कल्याण काळेंना मिळालेली आहे. सिल्लोड विधानसभा मतदार क्षेत्रामधनं रावसाहेब दानवे यांना त्र्याहत्तर हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर इतकी मतं मिळालेली आहे आणि मंगेश साबळे यांना सिल्लोड मतदारसंघामधनं एक्केचाळीस हजार तीनशे त्रेचाळीस इतकी मतं मिळालेली आहे. तर या सिल्लोड मतदारसंघामधनं रावसाहेब दानवे हे खूप मोठ्या प्रमाणात पिछाडीवरती गेलेले आहेत. मंगेश साबळे यांनी या ठिकाणी अत्यंत निर्णायक लीड घेतलेली आहे. मंडळी, एक्केचाळीस हजार तीनशे त्रेचाळीस इतकं भरघोस मतदान मंगेश साबळेंना सिल्लोडमधनं झालेलं आहे आणि याचा मोठा फटका हा रावसाहेब दानवेंना बसलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी एक लाख एक हजार सदतीस मतं घेत जवळपास तीस सत्तावीस हजारांच्या लीडने या ठिकाणी काळे हे पुढे राहिलेले आहेत. त्यांनी सत्तावीस हजारापर्यंतचं लीड सिल्लोडमधनं घेतलेलं आहे. सगळ्यात मोठा सेटबॅक, सगळ्यात मोठी पिछाडी या ठिकाणी रावसाहेब दानवेंना सिल्लोडमधनं बघायला मिळालेली आहे. तर पुढील मतदारसंघ आहे भोकरदन, जो रावसाहेब दानवे यांचा होमग्राऊंड आहे, त्यांचा हक्काचा मतदारसंघ आहे. परंतु छोटी का होईना, कमी का होईना, या ठिकाणाहून लीड कल्याण काळेंनी घेतली आहे. मंडळी, नव्याण्णव हजार एकावन्न मतं रावसाहेब दानवेंना मिळालेली आहे, तर एक लाख तेरा मतं कल्याण काळेंना मिळाली आहे. साधारणतः नऊशे सत्तर वगैरे मतांनी कल्याण काळे या ठिकाणी लीडला राहिलेले आहेत. म्हणजे नऊशे सत्तर मतं जरी लीड न घेतली तरी एका महत्त्वाच्या मतदारसंघामधनं लीड कल्याण काळे घेत आहेत, याचा अर्थ मतदारांनी रावसाहेब दानवेंना यावेळेस पूर्णपणे नाकारलेला आहे. तर मंगेश साबळे यांनी एकोणावीस हजार नऊशे पाच असं या ठिकाणाहून घवघवीत यश संपादन केलेलं आहे. मोठी आकडेवारी या ठिकाणी मंगेश साबळे यांनी घेतलेली आहे. तर भोकरदन विधानसभामधनं कल्याण काळे पुन्हा एकदा लीडवरती राहिलेले आहेत आणि मंगेश साबळेंनी चांगलं मतदान घेतलं आहे. होमग्राऊंड असलेले रावसाहेब दानवे मात्र पिछाडीवर पडले आहेत. तर पुढील मतदारसंघ आहे पैठण विधानसभा मतदारसंघ. मंगेश साबळे यांच्यासाठी सिल्लोड आणि पैठण ही दोन विधानसभा क्षेत्र इतकी महत्त्वाची झालेली आहेत, कारण मंगेश साबळे यांनी पैठण या मतदारसंघामधून देखील प्रचंड मोठं लीड यावेळेस घेतल्याचं बघायला मिळालं आहे. एकोणचाळीस हजार तीनशे त्र्याऐंशी मतं पैठण विधानसभा क्षेत्रातून मंगेश साबळेंनी घेतलेली आहेत, तर पंच्याण्णव हजार एकोणावीस इतकी मतं कल्याण काळेंनी घेतली आहेत आणि सदुसष्ट हजार एकशे त्रेसष्ट मतं रावसाहेब दानवेंनी घेतली आहे. मंडळी, आपण जर विचार केला तर वरचे तीस हजार किंवा एकतीस तेहतीस हजार मतं जी आहेत ती जास्तीची मंगेश साबळेंकडे आलेली, ती मतं या ठिकाणी रावसाहेब दानवेंची मायनस आहे. आता हा आकडा जर आपण दोन्हींचा एकत्रित केला सदुसष्ट हजार प्लस एकोणचाळीस हजार तर निश्चितच रावसाहेब दानवे हे एक लाखाच्या पुढे या ठिकाणी जाऊ शकत होते. परंतु जी लीड कटली आहे किंवा जी जो मोठा भाग मंगेश साबळेंनी आपल्याकडे खेचला आहे त्या भागाचा सेटबॅक यावेळेस रावसाहेब दानवेंना पडला आहे, ते पिछाडीवर आल्यात. पंच्याण्णव हजार एकोणावीस म्हणजे लाखाभराच्या जवळपास कल्याण काळे या ठिकाणाहून पोहोचल्यात आणि सदुसष्ट हजारात रावसाहेब दानवे राहिल्यात, चाळीस हजारामध्ये मंगेश साबळे राहिलेत. मोटामोटी अंदाज सांगतो, एक्झॅक्ट आकडे आपल्याकडे आहेत. तर ही मोटामोटी आकडे जर पाहिले तर साधारणतः या ठिकाणाहूनही तीस हजाराचा सेटबॅक रावसाहेब दानवेंना पैठण विधानसभा क्षेत्रातून बसलेला आहे. पैठण आणि सिल्लोड या दोन मतदारसंघांची बेरीज जर आपण केली तर रावसाहेब दानवे या ठिकाणाहून प्रचंड मोठ्या प्रमाणात पिछाडीवरती आलेले आहेत. तर पुढील मतदारसंघ आपण घेतो आहोत फुलंब्री विधानसभा मतदारसंघ. जसा रावसाहेब दानवे यांचा होम ग्राउंड आहे भोकरदन, तसा कल्याण काळे यांचा होम ग्राउंड आहे फुलंब्री विधानसभा. आता फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये कल्याण काळे हे आमदार देखील राहिलेले आहेत आणि आता या ठिकाणी देखील कल्याण काळेंनी भरघोस असं लीड या ठिकाणी घेतलेलं आहे. एक लाख बारा हजार सातशे वीस मतं कल्याण काळेंना मिळालेली आहेत, तर ब्याऐंशी हजार आठशे चौसष्ट मतं रावसाहेब दानवेंना मिळाली आहेत आणि मंगेश साबळे यांना अठ्ठावीस हजार सहाशे चौसष्ट मतं मिळालेली आहेत. या ठिकाणीही समीकरण त्याच पद्धतीचं आहे. अठ्ठावीस प्लस ब्याऐंशीचं जर का आपण टोटल केली तर लाखाभरामध्ये ही टोटल जाते आणि एक लाख बारा हजार सातशे वीस म्हणजे या ठिकाणचे साधारणतः बारा आणि वरचे बारा, चोवीस हजारांचं लीड. मोटामोटी आकडे जर आपण गृहीत धरले तर चोवीस हजारांचं लीड कल्याण काळेंचं या ठिकाणी झालेलं आहे फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं. त्यामुळे मंगेश साबळे यांनी जी अठ्ठावीस हजार मतं फुलंब्रीतून घेतली आणि जी चोवीस हजारांची लीड कल्याण काळेंना मिळाली आणि जे ब्याऐंशी हजार आठशे चौसष्ट मतदान रावसाहेब दानवेंना मिळालं, ते जर आपण काउंटिंग केलं तर तुमच्या लक्षात येतच असेल की लीड गेलं आहे कुठे. तर फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं चो साधारणतः चोवीस हजाराच्या लीडने कल्याण काळे पुढे राहिलेला आहेत. तर मंडळी, असा हा एकूण तक्ता आहे. या पूर्ण चार्टमध्ये जर आपण विचार केला, जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, पैठण ही मतदारसंघ निर्णायक राहिली आहेत. त्यात सगळ्यात निर्णायक जर कुठला मतदारसंघ राहिलेला असेल तर तो पैठण आणि सिल्लोड राहिलेला आहे. भोकरदनमधनंही अतिशय छोटंसं मार्जिन होतं, परंतु फुलंब्री, पैठण आणि सिल्लोड खालचे तीन जे मतदारसंघ आहेत हे वाले, हे अत्यंत महत्त्वाचे राहिलेले आहेत कल्याण काळेंसाठी. आणि कल्याण काळेंनी खरी बाजी जी पलटवली आहे सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या तीन मतदारसंघामधनं पलटवली आहे. आता आपण जर का मतदारसंघावाईज विचार करण्याचा प्रयत्न केला तर जालन्यामध्ये रावसाहेब दानवेंची ताकद चांगली आहे, भोकरदनमध्ये त्यांचे चिरंजीव आमदार आहे, त्यांचा तो होम ग्राउंड आहे. आणि बदनापूर, बदनापूरमध्ये नारायण कुचे हे दानवेंचे सहकारी आहेत, त्यांचे विश्वासू आहेत, त्यामुळे बदनापूरमधनं दानवेंना मदत होईल हे निश्चित होतं. परंतु एक मोठा सेटबॅक, एक मोठी पिछाडी बदनापूरमधनं अशी बघायला मिळू शकते की मंगेश साबळे जसे मराठा आंदोलनाचे पुरस्कर्ते आहेत किंवा आंदोलक आहेत, त्याच पद्धतीचे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा फटका या ठिकाणी बदनापूरमधनं नारायण कुचे यांना बसलेला. नारायण कुचे यांना बदनापूरमधनं जी त्यांनी वक्तव्य केलेली होती त्या वक्तव्यांमुळे त्यांना माफी मागावी लागलेली होती आणि तो प्रकार अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी होऊन गेलेला होता. त्यामुळे बदनापूर हा प्लसमध्ये नेणारा मतदारसंघ यावेळेस मायनसमध्ये रावसाहेब दानवेंना घेऊन गेलेला आहे. तर मंडळी, ही ती आकडेवारी होती. आता पोस्टलची आकडेवारी देखील जाहीर आहे. पोस्टलमध्ये का काळेंना दोन हजार तीनशे त्र्याण्णव मतं मिळाली आहेत, रावसाहेब दानवेंना दोन हजार एकशे तीस मतं मिळालेली आहेत आणि मंगेश साबळेंना पाचशे एकोणावीस मतं मिळालेली आहेत. प्रभाकर बकले वंचित बहुजन आघाडीचे, त्यांनी निर्णायक मतं घेतलेली आहेत, साधारणतः सदतीस हजार आठशे दहा मतं त्यांनी घेतली आहेत. समाजवादी पार्टीचे बाबासाहेब शेळके यांनी नऊ हजार पाचशे सत्तर मतं घेतली आहेत. तर मंडळी, हा तो चार्ट आहे आणि आपण जर का आता फेरीवाईज विचार केला तर पहिल्या फेरीत कल्याण काळेंना एकोणावीस हजार तीनशे चौसष्ट मतं मिळाली. रावसाहेब दानवे ह्यावेळेस लीडला होते, एकवीस हजार नऊशे बावन्न मतं त्यांनी घेतली होती. मंगेश साबळे सात हजार सातशे नव नव्याण्णववरती होते. दहाव्या फेरी अखेरीस कल्याण काळेंना दोन लाख एकतीस हजार एकशे सत्त्याण्णव मतं होती आणि रावसाहेब दानवेंना दोन लाख एकवीस हजार पाचशे त्रेचाळीस मतं होती. आता ही दहावी फेरी जी संपली ती बहुतेक बदनापूर आणि जालना अशी अशी संपलेली असावी. आणि या फेरीमधनं साधारणतः दहा हजारांचं लीड यावेळेस कल्याण काळेंनी पक्कं केलं होतं. म्हणजे पहिल्या फेरीत लीड घेणारे रावसाहेब दानवे दहाव्या फेरीनंतर दुसऱ्या क्रमांकावर गेले होते. तर पंधराव्या फेरीनंतर तीन लाख एकोणसाठ हजार मतं घेत कल्याण काळे पुढे आले होते. तर रावसाहेब दानवे यांनी तीन लाख सोळा हजार दोनशे सत्तावीस मतं पंधराव्या फेरीनंतर घेतली होती. आणि विसावी आणि सव्वीसावी फेरी निर्णायक राहिली. सव्वीसाव्या फेरीत चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार दोन मतांचा सोबत कल्याण काळे हे पुढे होते. तर रावसाहेब दानवे चार लाख तेरा हजार सहाशे एकोणचाळीस मतांनी पिछाडीवरती आले होते. साधारणतः आपण मोटामोटी विचार जर केला तर साठ ते पासष्ट हजारांचं लीड यावेळेस कल्याण काळेंकडे आलं होतं. आणि ज्यावेळेस सव्वीसावी फेरी झाली, वीसा वीसच्या नंतर सव्वीसावी फेरी ज्यावेळेस झाली त्यावेळेस सहा लाख पाच हजार पाचशे चार मतं कल्याण काळेंकडे होती आणि रावसाहेब दानवेंकडे चार लाख पंच्याण्णव हजार आठशे नऊ मतं होती. तर ही दोन हजार मतं जी वाढलेली आहे सहा पाचपासून सहा सातपर्यंत, तर पोस्टल मतदान त्यामध्ये ॲड झालं आहे दोन हजार तीनशे त्र्याण्णव मतांचा. तर असा तो संपूर्ण प्रकार होता. साधारणतः ला एक एक लाखाची आणि सव्वा लाखाची लीड या ठिकाणी निश्चितच कल्याण काळे यांनी यावेळेस घेतलेली आणि ही निर्णायक लीड त्यांना ह्या संपूर्ण मतदारसंघामधनं मिळाली. आणि सिल्लोड आणि पैठण या ठिकाणाहून कल्याण काळेंना फायदा झाला आणि रावसाहेब दानवेंना झटका बसला. हा झटका देणारे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी पैठण आणि सिल्लोड या मतदारसंघामधनं जी भरघोस लीड घेतली आहे त्या लीडचा फटका हा रावसाहेब दानवेंना बसला आहे असं म्हणायला बिलकुल हरकत नाही. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.